रामकृष्ण हरी. मी Nivrati maharaj hallalikar, प्रवक्ता, राष्ट्रीय वारकरी परिषद. महाराष्ट्र ही साधुसंतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. याच महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा पाया असणारे भगवान श्री ज्ञानोबाराय आणि वारकरी संप्रदायाचा कलश असणारे जगद्गुरु श्री तुकोबाराय यांच्या वास्तव्याने पुनीत व पावन झालेली क्षेत्र म्हणजे आळंदी आणि देहू, आणि तीर्थ म्हणजे श्री इंद्रायणी माता. आणि इंद्रायणी मातेच्या आळंदी आणि देहूच्या परिसरात आळंदीपासून हाकेच्या अंतरावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पशुवधगृहास परवानगी दिलेली आहे, तो प्रस्ताव मंजूर केलेला आहे. आळंदी हे देहू आणि तीर्थ हे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि हे प्रस्ताव मंजूर झाल्यामुळं आमच्या हिंदू धर्मीयांच्या भावना, वारकरी संप्रदायाच्या भावना दुखवले गेलेल्या आहेत. तात्काळ हा प्रस्ताव रद्द करावा. या प्रस्तावास मंजुरी दिल्यामुळे आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाचे जाहीर निषेध करतोय आणि प्रस्ताव जर रद्द नाही झाला तर सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि समग्र वारकरी संप्रदाय आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने घ्यायला पाहिजे, घेतलीच पाहिजे. आम्ही एका आशेने महाराष्ट्र सरकारकडे पाहतोय की एक हिंदुत्ववादी असणारं सरकार महाराष्ट्रात बसलेलं आहे आणि आपल्या काळामध्ये हा असणारा प्रस्ताव मंजूर होणं अत्यंत निंदनीय आहे. आणि हे विरोधक सगळे कुठे गायब झाले माहिती नाही, कुणीच याबद्दल आवाज उठवत नाही. अनेक लोकांना तर ते हवा असलेलं आहे, पण आम्हा हिंदुत्ववादी हिंदू धर्मीय बांधवांना आणि वारकरी संप्रदायाला असणारं हे मान्य नाही. आपण लवकरात लवकर हा प्रस्ताव रद्द करावा, अन्यथा वारकरी संप्रदायाच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल, अशी मी आपल्याला ताकीद देतो. रामकृष्ण हरी.